नमस्कार, मी उमेश जाजू, हिंद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपला मुद्दा आहे शिक्षण. भारतीय संविधानात आर्टिकल 21 अ यामध्ये वयोगट 6 ते 14 या वयोगटातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळावे अशी त्या आर्टिकलमध्ये तरतूद आहे. त्यामध्ये नमूद केलेलं असताना त्या संविधानाच्या आर्टिकल 21 अ अनुसार राज्य शासन यासाठी जबाबदार आहे की त्यांनी 6 ते 14 या वयोगटातील विद्यार्थ्यांना मोफत आणि सक्तीचे, विशेष करून सक्तीचे शिक्षण मिळावे याकरिता राज्य शासनावर जबाबदारी टाकली आहे. परंतु आजच्या काळात अशी अवस्था झाली आहे की सरकारी शाळा आणि खाजगी शाळा यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण म्हणू कॉम्पिटिशन वाढलं आहे. खाजगी शाळा झाल्या किंवा सरकारी शाळा झाला, सरकारी शाळेचं स्तर हे दिवसेंदिवस खालावत चाललं आहे आणि याकडे राज्य शासन असो, केंद्र शासन असो किंवा आपल्या स्थानिक लेवलच्या नगरपालिका असो, या अक्षरशः दुर्लक्ष करत आहेत. आणि त्याचं कारण म्हणजे वाढत्या खाजगी शाळा. याचाच फायदा खाजगी शाळेवाले घेत आहे. खाजगी शाळा काढून आडमाप डोनेशन घेणे, मनमानी कारभार करणे, ह्या सर्व प्रकार शासन सुद्धा पाहते आणि नगरपालिका प्रशासन सुद्धा पाहते, तरी याच्यावर अंकुश लावण्यासाठी कोणतेही प्रयत्न करताना दिसत नाही. आपण या संदर्भात नगरपालिका प्रशासनाला प्रश्न केले होते, परंतु त्यांचं म्हणणं आलं की सरकारी शाळामध्ये आणि नगरपालिका शाळामध्ये विद्यार्थी येत नाहीत. परंतु नगरपालिका प्रशासनाचं हे काम आहे की विद्यार्थी का येत नाही या प्रश्नाचं उत्तर त्यांनी शोधायला पाहिजे आणि विद्यार्थी नगरपालिकेच्या सरकारी शाळामध्ये कसे आणता येईल यावर प्रयत्न करायला पाहिजे. परंतु नगरपालिका पुसद हे असं न करता ज्या शाळेमध्ये विद्यार्थी नाही आहेत ती शाळा बंद पाडण्याच्या मार्गावर नगरपालिका लागली आहे. कारण नगरपालिकेला एक फक्त नगरपालिकेच्या शाळा बंद कशा पाडता येतील याकडे त्यांचं लक्ष जास्त आहे. परंतु त्यांनी असं न करता त्या शाळेत विद्यार्थी कसे वाढवता येतील आणि उत्तम आणि दर्जेदार शिक्षण त्या विद्यार्थ्यांना कसं देता येईल यावर नगरपालिकेने भर द्यायला पाहिजे. परंतु आपली नगरपालिका पुसद नगरपालिका ही अगदी भ्रष्टाचार युक्त असंच म्हणावं लागेल. कारण पुसद नगरपालिकेत सत्ताधारी असो, विपक्ष असो किंवा कोणतेही राजकारणी पक्ष असो किंवा अधिकारी कर्मचारी असो, सर्व नगरपालिका ही भ्रष्टाचार युक्त झालेली आहे. कोणालाही तिथेही कोणतीही मेहनत करणे, कोणतेही काम करणे, आपल्या शहरातील नागरिकांना योग्य त्या सुविधा देणे ह्या कोणत्याही गोष्टी तिथून होत नाहीत. आपण ह्याचं शाळेचं एक चांगलं उदाहरण म्हणून आपण आज आलेलो आहे.
स्वर्गीय मधुकररावजी जाधव नगर परिषद मराठी प्राथमिक शाळा क्रमांक 7 येथे ही शाळा अत्यंत खंडर बनली आहे. कारण ही शाळेमधले विद्यार्थी कमी झाल्याने नगरपालिकाने जाणीवपूर्वक ही शाळा बंद केली आहे. परंतु नगरपालिकेने ही शाळा बंद करण्याऐवजी ही शाळेची इमारत पाडून या ठिकाणी दुसरी इमारत शाळेची बांधली असती आणि त्याच्यात योग्य असं दर्जेदार जर शिक्षण दिलं असतं तर ही शाळा आज बंद पडण्याची वेळ आली नसती. परंतु आता ही शाळा बंद पाडली गेली, त्यामुळे आता ही शाळेची अवस्था काय आहे हे तुम्हाला मी पूर्ण शाळा आतून कशी झाली आहे आणि कशी खंडर बनलेली आहे हे दाखवतो. हे बघा, या शाळेच्या गेटवर, मेन गेटवरच सगळे इथं कचरा सांडलेला आहे. जे शाळेच्या मुख्य गेटवरच एवढा मोठा कचरा आहे. शाळेचा हे परिसर पाहू शकता, या परिसरामध्ये अत्यंत झाडे झुडपे ही सर्व वाढलेली आहे. आता आपण शाळेमध्ये आतमध्ये जाऊन जी शाळेची अवस्था आहे, ही शाळेची अवस्था काय झाली, या शाळेमध्ये काय काय प्रकार, अवैध प्रकार घडत असतील, दारू पिणे किंवा इतरही अवैध प्रकार असतील, हे सुद्धा प्रकार या ठिकाणी घडत आहेत. आणि न करता भविष्यात ह्या शाळेमध्ये खंडर असल्यामुळे रात्री एखादा मोठा गैरप्रकार सुद्धा घडू शकतो, ह्याची सुद्धा कल्पना नगरपालिका प्रशासनाला आहे. परंतु यावर कोणतीही कारवाई किंवा ही सर्व जागा नगरपालिकेची मालमत्ता असताना सुद्धा स्वतःच्या ताब्यात घेणे गरजेचे असताना सुद्धा ते असं करताना कुठेही दिसून येत नाही. तर आपण आता आतमध्ये जाऊ आणि हे तुम्हाला आतमधली मी सर्व शाळेची परिस्थिती दाखवतो की अक्षरशः तुम्ही ही परिस्थिती न पाहण्यासारखी आहे. आपण हे खालचा फर्स्ट फ्लोअर आहे शाळेचा. हे फर्स्ट फ्लोअर मध्ये आपण एका वर्गात जाऊन तुम्हाला दाखवतो की वर्गाची ही जी हालत आहे, ही आज शाळेची हालत काय आहे, अक्षरशः आम्ही इथं चालू सुद्धा शकत नाही एवढी इथली अवस्था खराब झालेली आहे. तो सर्व इथल्या नागरिकांनी सर्व शाळा ही खराब केलेली आहे. हे एक शाळेचा एक वर्ग आहे हा. या वर्गात इथं ब्लॅकबोर्ड, इथं चंद्रशेखर आझाद यांचा फोटो सुद्धा आहे, इथं पूज्य साने गुरुजी यांचा सुद्धा फोटो आहे, पंडित जवाहरलाल नेहरू यांचा सुद्धा या शाळेत गेटवर फोटो आहे. परंतु ही शाळेची अवस्था आणि त्या फोटोची अवस्था म्हणजे कुठंतरी त्या फोटोची सुद्धा अपमान, त्यांचा सुद्धा अपमान हा होत असल्याचं अशी एक मनात कुठंतरी खंत आहे की नगरपालिकेने या शाळेकडे लक्ष देणं गरजेचं आहे अत्यंत. या रूममध्ये सुद्धा या रूमची आपण अवस्था बघू शकता, या अवस्था काय झालेली आहे या शाळेची, या रूमची. इथं सुद्धा मोठे फोटो आहेत, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी या सर्व जे आहेत त्यांचे फोटो आहेत लावून.
यानंतर आपण ह्याच शाळेच्या अजून एक वरचा फ्लोअर आहे, त्या फ्लोअरवर सुद्धा जाऊन आपण बघू की वरच्या फ्लोअरची काय अवस्था आहे. इथले फॅन, इथले लाईट, इथली जी सगळी मालमत्ता आहे, नगरपालिकेची मालमत्ता आहे, ही सर्व इथून तोडून नेण्यात आली आहे. इथं एकही मालमत्ता ठेवण्यात आली नाही. आपण एक ही एक या याच्यामध्ये पण ही एक रूम आहे, इथं पण सुद्धा अशीच या रूमची अवस्था झाली आहे. फक्त इथं निवडणुका आल्या तर मतदान करण्यासाठी या फक्त शाळेचं नाव टाकले जाते, परंतु या शाळेमध्ये कोणतंही मतदान होत नाही अशी माहिती सुद्धा आपल्याला मिळाली आहे की फक्त नावाला इथं मतदान होते म्हणून सांगितले जाते. आता आपण एक वरच्या फ्लोअरला आपण जाऊ. हे बघू शकता माझ्या मागे की किती कचरा आणि किती घाण या शाळेत साचलेली आहे. त्या शाळेमध्ये किती कचरा, घाणीचं साम्राज्य, यामुळे इथल्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना सुद्धा याचा त्रास आणि यामुळे आजार उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण या शाळेच्या वरच्या फ्लोअरवर आलेलो आहे. हे फ्लोअर साफ यासाठी दिसत आहे की पाणी येऊन गेलंय आणि त्या पाण्यामुळे काही इथले जे आजूबाजूचे लोक आहेत, जे तरुण आहेत, ते इथे येऊन बसतात, तर त्यांनी हे साफ केलं आहे, त्याच्यामुळं हे आपल्याला साफ दिसत आहे. आता ह्या रूममध्ये पाहू, हा वर्ग पाचवा, या वर्ग पाचवामध्ये या वर्गाची हालत पहा. हे मधातली भिंत कोसळलेली आहे, इथं कचरा साचलेला आहे. या भिंतीच्या इकडं पण इथं आपण पाहू की किती मोठा, हे बघू शकता, ही भिंत कोसळली. ही भिंत आता कशामुळे कोसळली किंवा पाडण्यात आली याची आपल्याकडे सध्या माहिती नाही आहे, परंतु ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे की या इमारतीकडे नगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष का. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपलं पुसद शहर हे, या पुसद शहराने या महाराष्ट्राला 2 मुख्यमंत्री दिलेत आणि सध्या राज्यमंत्री सुद्धा आपल्या पुसदचेच आहेत. आणि या पुसदने महाराष्ट्राला 2 मुख्यमंत्री, मंत्रीपद सगळं काही दिलं, परंतु या मंत्रीपद किंवा ह्या राजकीय नेत्यांनी पुसदला काय दिलं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. यांच्याकडून पुसदला काय मिळालं, यांच्याकडून पुसदच्या नागरिकांना काय सुविधा मिळाल्या. आपण नगरपालिका असो, राज्य शासन असो, केंद्र शासन असो, आपण करदाते आहोत, आपण सगळ्यांना टॅक्स भरतो, परंतु त्या टॅक्सचा फायदा हा कुठेतरी भ्रष्टाचारयुक्त अधिकारी आणि लोकांना होत आहे जे भ्रष्टाचार करतात, पण याचा फायदा सामान्य नागरिकांना जे सुखसुविधा उपलब्ध व्हायला पाहिजे ते कुठेही होताना दिसत नाही. नगरपालिका प्रशासन फक्त शाळा बंद करण्याच्या मार्गावर आहे, ते कधीही याचा विचार करत नाही की ही शाळा आपण पुन्हा सुरू करू शकतो, पुन्हा नव्याने काहीतरी काम करून नव्याने आयडिया काढून ही शाळा पुन्हा सुरू करू शकतो. पण असं न करता फक्त शाळा कशा बंद करता येईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. राज्यमंत्री साहेबांनी सुद्धा यावर लक्ष द्यायला पाहिजे. ही एक सर्व जनतेतर्फे आम्ही कळकळीची विनंती करतो की राज्यमंत्री साहेबांनी ह्या मुख्य मुद्द्यावर, जे शिक्षणाचा मुद्दा आहे, जे शिक्षणाचा पाया आहे, त्यामुळे विद्यार्थी घडतात. आज विद्यार्थ्यांना शिक्षण नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. गरीब सामान्य जनतेचा मुलगा, गरिबांचा मुलगा कॉन्व्हेंटमध्ये किंवा मोठ्या शाळेत जास्त फी देऊन, जास्त डोनेशन देऊन शिकू शकत नाही. त्यांना सरकारी शाळामध्येच शिकावं लागते. पण सरकारी शाळेचा दर्जा आज तुम्ही पाहू शकता की किती खालावला आहे. हे सुद्धा एक वर्ग सहावा आहे. हे दर्जा तुम्ही पाहू शकता की सरकारी शाळेचा दर्जा किती खालावला आहे. ग्रामीण भागातील किंवा गरीब नागरिकांचे जे मुलं आहेत त्यांनी शिक्षण कुठं घ्यायचं, त्यांच्याकडे एवढा पैसा नाही की ते प्रायव्हेट शाळेत शिक्षण घेऊ शकतात. तर आपण पाहू शकता ही एक रूम आहे आणि त्याच्यानंतर ही आतली रूम आहे, ही पण दाखवून द्या. ही आतली रूम आहे की किती घाण या रूम मध्ये झाली आहे बघू शकता. नगरपालिका, पुसद नगरपालिका ही एक अंगणवाडी जर या भागात सुरू करायची असेल तर किरायाने रूम घेऊन ती अंगणवाडी सुरू करण्यात येते, अशी माहिती सुद्धा मिळाली आहे. तर किरायाने रूम घेऊन अंगणवाडी सुरू करण्यापेक्षा ही जी मालमत्ता आहे, नगरपालिकेची स्वतःची मालमत्ता आहे, याच मालमत्तेमध्ये ह्याच इमारतीवर जर या इमारतीला रेनोव्हेट केलं तर ही इमारत चांगल्या प्रकारे शैक्षणिक शिक्षणासाठी उभी राहू शकते आणि चांगल्या प्रकारे इथे मुलांना दर्जेदार शिक्षण सुद्धा मिळू शकते. परंतु नगरपालिका प्रशासन अशी कोणतीही गोष्ट करण्यास तयार नाही. याचं कारण त्यांच्याकडे सुद्धा नाही आहे आणि त्यांना याबद्दल विचारणा केली तर त्यांचं स्पष्ट मत आहे की मुलं हे आता प्रायव्हेट शाळेकडे वळले आहेत, सरकारी शाळेमध्ये कोणीही मुलं येत नाही. परंतु ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचं काम नगरपालिकेचं आणि राजकीय नेत्यांचं असताना सुद्धा त्यांनी आपले हात या मुद्द्यावर वर केले आहे आणि कोणालाही या मुद्द्याकडे लक्ष देण्यास कोणालाही वेळ नाही, कोणालाही कोणीही लक्ष देण्यास तयार नाही. सगळे राजकीय नेते आपापली राजकीय पोळी भाजण्यासाठी राजकारण करतात, पण मुलांच्या शिक्षणाचा आणि त्यांच्या भविष्याचा विचार हा कोणीही करायला तयार नाही. त्यामुळे आपण ही आपली पहिली शाळा आहे, आपण या शाळेला आज या शाळेची अवस्था आपल्या समोर आणली की खरंच या शाळेची काय अवस्था झाली आहे आणि नगरपालिकेनं या रूममध्ये सुद्धा आपण पाहू शकणार नाही एवढी घाण अवस्था या रूमची सुद्धा झाली आहे. खिडक्या सगळ्या पडल्यात, दारं नाही आहेत, दार तुटलेले आहेत आणि एक प्रकारची खंडर जमीन आपण जशी म्हणू शकतो ती ही खंडर जमीन पूर्ण आहे आपला.
अखिल भारतीय हिंद सेना पुसद या संस्थेकडून सुद्धा अशी मागणी करण्यात येते की नगरपालिकेनं ही मालमत्ता त्यांच्या ताब्यात घ्यायला पाहिजे. या मालमत्तेला पूर्ण कंपाऊंड वॉल करायला पाहिजे, जेणेकरून या मालमत्तेमध्ये कोणीही बाहेरून व्यक्ती अतिक्रमण करणार नाही आणि ही मालमत्ता त्यांनी ताब्यात घेऊन ही पूर्ण मालमत्ता, ही इमारत पाडून इथं पूर्ण दुसरी इमारत तयार करून ही मालमत्ता त्यांनी त्यांच्या उपयोगात आणावी, नागरिकांच्या सेवेमध्ये आणावी, अशी मागणी अखिल भारतीय हिंद सेनेतर्फे करण्यात येत आहे. आणि ती ही मागणी लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास, नगरपालिकेनं ही मालमत्ता लवकरात लवकर ताब्यात न घेतल्यास यापुढे सुद्धा प्रखर असे आंदोलन या शिक्षणाच्या नगरपालिकेच्या धोरणाच्या विरोधात करण्यात येईल, अशी यावेळी आम्ही मागणी करत आहे. आपण शाळा दाखवली, शाळेचा परिसर दाखवला, शाळेची इमारत दाखवली. आता ह्यानंतर नगरपालिकेच्या जेवढ्या शाळा पुसदमध्ये सुरू आहेत, ज्या बंद झाल्या त्या बंद होण्याचं कारण काय, किती विद्यार्थी संख्या आहे, किती शिक्षकांची संख्या आहे, याबद्दल आपण संपूर्ण माहिती आपल्या न्यूज चॅनलद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत. आणि आपल्या शाळेच्या, नगरपालिकेच्या शाळेची आणि जिल्हा परिषदच्या शाळेची सुद्धा काय अवस्था आज आहे, मुलं शिक्षण कसे घेतात, पिण्याच्या पाण्याची सोय आहे नाही आहे, असेल तर कशी आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण तिथं शाळेमध्ये जाऊन तिथल्या मुख्याध्यापक असो, तिथल्या टीचर स्टाफ असो किंवा इतर कोणीही तिथला अधिकारी असो, यांच्याकडून आपण जरूर घेऊ. आणि अशाच सर्व एपिसोड पाहण्यासाठी आपण बघत राहा हिंद न्यूज. धन्यवाद.